गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे काही ठिकाणी पूर आले आहेत. त्यामुळे तेथील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे व जनजीवन विस्कळीत झालं आहे. आज कोकणासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले भाताचे पीक कोलमडून पडले आहे आणि असाच जर पाऊस सतत पडत राहिला तर संपूर्ण पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यामुळे कोकणातील सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी चिंताग्रस्त आणि हवालदिल झाला आहे. हा व्हिडिओ आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
काय चाललंय? हे ठीक चाललंय? पावसाने ठीक चाललंय का नुकसान चाललंय? आज सप्टेंबरची सत्तावीस तारीख आहे. खरं तर या काळामध्ये तुम्ही पाहताय की शेत संपूर्ण भाताचं जे शेत आहे ते संपूर्ण कापण्यासाठी तयार झालेलं आहे, परंतु पाऊस इतका मुसळधार लागतोय की हे पिकाचं नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांनी काबाड कष्ट केलेली, मेहनत केलेली पाण्यात जाणार आहे, पैशाचं नुकसान होणार आहे आणि वर्षभर त्यांना जो भात मिळतो तो सुद्धा मिळणार नाही. पाऊस सततधार चालू आहे. शेतकऱ्यांचं पावसामुळे कसं नुकसान झालंय हे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. पावसामुळे सर्व पिकं झोपलेली आहेत, दबून गेलेली आहेत.
ओ गावाले, काय बघताय?
हां बोला. हो, हे पाऊस पडतो इकडे, सगळं रान माजलंय.
आणि शेतीचे काय हाल झालेत?
शेतीचा हाल काय, कापण्याची लायकी नाही आता. म- पाऊस पावसाने घालवला सर्व.
मग काय होईल असाच पाऊस पडत राहिला तर?
काय आता पाऊस पडला तर पडणार, वाटोळं लागणार त्याचं.
तुमची आहे का शेती?
हायच पाच मळ्या.
मग आता जर शेती जर संपूर्ण नष्ट झाली तर काय करणार मग वर्षभर?
काय करणार, डोके हात लावणार, फिर काय करणार?
आणि भात कुठून मिळणार?
भात असं काय करायचं, भेटलाच नाही का, कापायला भेटलं नाही तर काय करणार आपण तरी?
पावसाने म्हणजे तुम्ही लोक परेशान झालाय.
होय.
हा,
हो, केव्हापासून पाऊस लागतोय? मे महिन्यापासून, त्याच्या अगोदरच.
कधी असं झालं नव्हतं ना?
नाही नाही.
अरे तुम्ही दोघं कुठे चालले?
काय पावसामुळे काय सगळं नुकसान झालं.
आता शेती कापायला झाली, मग आता पाऊस पडतो तर काय होईल?
काय आता कापायला झालेले आहे, पाऊस पडतो त्याच्यामुळे काय कापू शकत नाही.
हा, अच्छा, पण तुम्ही कुठे चालले या पावसात भिजत?
पावसात आता घरात बसून तरी काय करणार?
ए लियाकत, अरे बाबा कुठं डबल पट्टा दान पट्टा वगैरे काय आहे की नाही तुझा शो?
हाय हाय
कुठे? हा, नवरात्रीमध्ये जातो की नाही नाचायला?
गेलं काय तुझ्यामध्ये.
कुठे? पुऱ्यामध्ये गेला होता?
हा
मग काय दोन हात केले?
हा दोनच केले.
अरे यार तुझी मजा आहे. मग आज कुठे जाणार आहे?
ते बरं.
आणि हा पाऊस पडतोय, हा
हे दांडे ना रेखादा.
रेकॉर्ड डान्स करतो, जरा दाखव ना डान्स कसा करतो ते.
हा
अरे नीट नीट नीट, हे छत्रीचा हात सोड त्याचा, छत्री त्याच्या अंगावर पकड. हा दाखव. हा हा काय मोराचा नाच आहे? अरे बस. हे आमचे मित्र लियाकत घारे आणि सुनील आगरे. जा बाबा जा, पावसात भिजण्याची मजा घ्या तुम्ही.